नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वाची बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदेंचा संजय राऊतांना फोन, जाणून घेऊयात याविषयी सविस्तर अपडेट. खासदार संजय राऊत यांची गेल्या काही दिवसांपासून प्रकृती बिघडल्याने मुंबईतील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अनेक नेत्यांनी त्यांच्या प्रकृतीची विचारपूस देखील केली आहे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील संजय राऊत यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. यासाठी शिंदे यांनी राऊतांचे बंधू सुनील राऊत यांना फोन केला होता. राऊतांना सांगा लवकर बरे व्हा असे एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. सर्व राजकीय मतभेद विसरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन केला होता. आपल्याला काय वाटतं लवकर कमेंट करा आणि संजय राऊत लवकर बरे व्हावेत यासाठी लवकरात लवकर प्रार्थना करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. जय महाराष्ट्र.